जय भीम, नमो बुद्धाय. काल साखरवाडी या ठिकाणातील व्हिडिओ हे प्रचंड प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल झाले. सोशल मीडियामध्ये जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने, आपापल्या स्वरूपाने यावरती आपापल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मात्र साखरवाडी हे प्रकरण नेमकं काय आहे, कशामुळे या ठिकाणी पोलिसांचा एवढा फौजफाटा एकत्र आला, पोलिसांनी कशा रीतीने या लोकांवरती बळाचा वापर केला आणि मुख्यतः करून त्या ठिकाणातील जे बौद्ध बांधव आहेत, जे भीमसैनिक आहेत, यांची मूळतः मागणी काय आणि कोणत्या स्वरूपाची आहे. सगळ्यात अगोदर हा व्हिडिओ तुम्ही जरा बघून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की एक निळ्या रंगाचा चेक्स असलेला शर्ट परिधान केलेला व्यक्ती, ज्याच्या डोक्यावरती सफेद रंगाची टोपी आहे, या व्यक्तीचं वावरणं त्या परिसरामधील संशयास्पद दिसून येतंय किंवा संशयास्पद आढळून येत आहे. ज्यावेळी पोलीस या ठिकाणातील भीम बांधवांना पकडत होते किंवा भीम बांधवांना पकडून ते गाडीमध्ये बसवत होते, त्याचवेळी हा निळ्या रंगाचा टी शर्ट परिधान केलेला व्यक्ती, व्हाईट कलरची टोपी घातलेला व्यक्ती याचं वागणं हे पोलिसी अधिकारी असल्यासारखं दिसून येत नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही नीट बघा, बारकाईने बघा, एका व्यक्तीला पोलीस कर्मचारी हाताला पकडून घेऊन जात आहेत, त्याचवेळी हा व्यक्ती उडी मारून त्या व्यक्तीच्या गळ्याला आपल्या हातामध्ये दाबतोय आणि पुढे घेऊन जातोय. ज्यावेळी पोलीस शांतता रीतीने त्या व्यक्तीला पकडून घेऊन चाललेले आहेत, गाडीमध्ये बसवत आहेत, अशा वेळी या व्यक्तीचं एवढ्या आक्रमक पद्धतीचं प्रवृत्ती का निर्माण झालेली असावी? त्याच पद्धतीने हा व्यक्ती ज्या पद्धतीने त्या परिसरामध्ये फिरतोय, ज्या पद्धतीने त्या ठिकाणाची टेहाळणी करतोय, याच्यावरून तो व्यक्ती पर्टिक्युलर व्यक्तींचा शोध घेतोय, पर्टिक्युलर व्यक्तींना टार्गेट करतोय, अशाच स्वरूपाचा दिसून येतोय. याच एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये साधारणपणे दोन व्यक्तींना त्यांनी पकडताना दिसतोय, कुणाला तो ओढताना दिसतोय आणि ज्या पद्धतीने तो वागतोय याच्यावरून या व्यक्तीवरती संशय घेण्याची भरपूर सारी कारणे निर्माण झालेली आहेत. मित्रांनो, पोलीस अधिकाऱ्यामध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये सिव्हिल ड्रेसवरती काम करणारे भरपूर सारे अधिकारी आणि कर्मचारी असतात. काही कर्मचारी हे सिव्हिल ड्रेसमध्ये अशा प्रकारचं कार्य करत असतात. मात्र मागच्या काही दिवसापासून जेवढ्या काही घटना घडलेल्या आहेत याच्यामध्ये पोलिसी कारवाई करत असताना काही असे व्यक्ती हे त्याच्यामध्ये शिरतात आणि नाहक पद्धतीने आपल्या बौद्ध बांधवांवरती अन्याय आणि अत्याचार करतात हे आपल्याला दिसून आलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी ज्यावेळी कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं त्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये देखील एक व्यक्ती अशाच पद्धतीने हातामध्ये लाठीकाठी घेऊन आपल्या बौद्ध बांधवांना मारताना सोशल मीडियावरती व्हायरल झालेलं होतं. त्यामुळे ही व्यक्ती पोलीस अधिकारी असू शकते, मात्र त्याचं जे वर्तन आहे ते पोलिसी वर्गाला अशोभनीय स्वरूपाचं आहे. आता मुख्यतः करून या गावामधील नेमकी परिस्थिती काय आहे आणि या गावातील लोकांच्या नेमक्या मागण्या काय? साधारणपणे साखर मुक्काम पोस्ट साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणातील जेवढे काही रहिवासी आहेत यांची साधारणपणे सव्वीस वर्षापासून एक मागणी होती. ती मागणी अशा स्वरूपाची होती की ज्या आपल्या गावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक बुद्ध विहार असावं, यासाठी त्यांनी स्थानिक पातळीवरील जेवढे ग्रामपंचायतीला काही अर्ज केलेले होते, काही विनंत्या केलेल्या होत्या, काही पत्रव्यवहार केलेले होते की ग्रामपंचायतीमधील जी जागा आहे जी पडीक स्वरूपाची आहे, ज्या ठिकाणी कोणताही नागरिक कोणत्याही स्वरूपाची त्या ठिकाणी वापर करत नाही, ही जागा तुम्ही बौद्ध बांधवांना द्यावी आणि आम्ही त्या ठिकाणी एक छोटेखानी त्या ठिकाणी बुद्धविहार बांधू इच्छितो. मात्र सव्वीस वर्षापासून ही मागणी करत असताना देखील ग्रामपंचायतीने या भीम बांधवांच्या या भीमसैनिकांच्या मागणीकडे कानाडोळा केलेला होता. याच कारणास्तव साखरवाडीतील बौद्ध बांधवांनी एक मीटिंग घेतली आणि या मीटिंगमधून दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयावरती एक भव्य दिव्य शांततेमध्ये लॉंग मार्च काढण्यात आला. तहसील कार्यालयावरती शांततेमध्ये लॉंग मार्च काढल्याच्या नंतर तहसील अधिकाऱ्यांना त्यांनी लेखी निवेदन दिलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं होतं की साधारणपणे सव्वीस वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतीला मागणी करतोय की आम्हाला बुद्धविहार बांधण्यासाठी छोटेखानी तुम्ही जागा द्या, मात्र ग्रामपंचायत सातत्याने या मागणीकडे कानाडोळा करते, त्याच्यामुळे तुम्ही तहसीलदार किंवा तहसील कर्मचारी म्हणून आमची ही मागणी पूर्ण करावी. तहसील कार्यालयाकडून ते निवेदन स्वीकारण्यात आलं. मात्र निवेदन जरी स्वीकारण्यात आलेलं असलं तरी देखील तहसील कार्यालयाकडून या भीम बांधवांना कोणत्याच स्वरूपाचं लेखी स्वरूपाचं उत्तर किंवा लेखी स्वरूपाचं पत्र त्या ठिकाणी या भीम बांधवांना देण्यात आलेलं नव्हतं. याच कारणास्तव दिनांक अकरा फेब्रुवारी पस अकरा फेब्रुवारी ते अकरा एप्रिल म्हणजे साधारणपणे साठ दिवसाच्या या कालावधी पूर्ण होणार होता, मात्र तत्पूर्वी अशा स्वरूपाची ही घटना घडलेली आहे. दिनांक अकरा फेब्रुवारीपासून आपले भीम बांधव त्या ठिकाणी लेखी स्वरूपाचं पत्र आम्हाला मिळावं यासाठी शांतता रीतीने आंदोलन करत आहेत आणि आपल्या मागण्या या ठेवत आहेत. मधल्या कालखंडामध्ये याच साखरवाडी गावातील भीम बांधवांनी प्रांत अधिकारी यांची देखील भेट घेतली आणि प्रांत अधिकाऱ्यासमोर देखील त्यांनी त्या स्वरूपाचं निवेदन मांडलं. मात्र त्यांनी असं देखील सांगितलं की जोपर्यंत आमच्या या गावामध्ये आम्हाला बुद्धविहार उभा करण्यासाठी जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही जर यावर्षी किंवा यावेळी जर आम्हाला लेखी स्वरूपाचं जर तुमच्याकडून उत्तर मिळालं नाही तर यावर्षी आम्ही आमच्या गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणार नाही. त्याचप्रमाणे येणाऱ्या ग्रामपंचायती निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकू, त्याचप्रमाणे येणाऱ्या सगळ्याच निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकू, अशा प्रकारचं देखील त्यांनी त्या निवा निवेदनामध्ये म्हटलेलं होतं. साधारणपणे अकरा फेब्रुवारीपासून चालत आलेलं हे आंदोलन काल त्या ठिकाणी आपले भीमबांधव हे एकत्र झाले आणि साधारणपणे दोन विट्यांचा स्तर असलेला त्या ठिकाणी बांधण्यात आला. एक निळा ध्वज त्या ठिकाणी उभा करण्यात आला आणि तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या त्या ठिकाणी उभा करण्यात आल्या किंवा त्या ठिकाणी बसवण्यात आल्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवता असतानाच त्या ठिकाणी साधारणपणे चार पोलीस पोलिसांच्या गाड्या आल्या. या पोलिसांच्या गाड्यामध्ये पोलीस मोठ्या प्रमाणात होते. याच्यामध्ये महिला वर्ग देखील होता आणि अधिकारी वर्ग देखील होता. या पोलिसांनी त्या ठिकाणातील आपल्या भीमबांधवांना पकडण्यास सुरुवात केली. याच्यामध्ये स्त्रिया असतील, पुरुष असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, या सगळ्यांनाच पोलिसांनी धरपकड करून गाडीमध्ये बसवलं आणि ते घेऊन गेले. मात्र विचार करा की सव्वीस वर्षापासून ग्रामपंचायतीमध्ये राहणारे त्या ठिकाणातील स्थानिक पातळीवरील भीम अनुयायी, जे की त्या ठिकाणातील स्थानिक भूमिपुत्र आहेत, ते ग्रामपंचायतीकडे अर्ज करतायत, विनंती करतायत की आम्हाला त्या ठिकाणी बुद्धविहार बांधण्यासाठी जागा द्या. साधारणपणे सव्वीस वर्षापासून त्या ठिकाणातील ग्रामपंचायत या त्यांच्या अर्जाकडे, विनंत्याकडे दुर्लक्ष करते आहे. म्हणून अकरा फेब्रुवारीला या सगळ्या बौद्ध अनुयायांनी तहसील कार्यालयावरती लॉंग मार्च शांततेमध्ये काढून तहसील कार्यालयाकडे देखील तशा प्रकारची मागणी केली. त्यांच्याकडून देखील लेखी स्वरूपाचं उत्तर मिळालं नाही. प्रांत अधिकारी यांच्याकडे देखील मागणी केली, त्यांच्याकडून देखील लेखी स्वरूपाची मागणी पूर्ण झाली नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी साखरवाडी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जेव्हा पुतळा उभा करण्याचं काम हाती घेतलं तेव्हा मात्र पोलिसांनी क्षणाचा देखील विलंब न लावता त्या ठिकाणी ते पोचले आणि बळाचा वापर करून भीमबांधवांना घेऊन त्यांनी पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांना आणण्यात आलेलं आहे.